झालं? म्हणे आई, मला प्रश्न हा पडलाय की जे शेजारीण काकूने आम्हाला प्यायला दूध दिलं होतं ते दूध एवढं अप्रतिम लागत होतं ना की काय सांगू, खूपच छान लागायचं ते दूध, पण तू जे दूध देते त्या दुधाला चवच नसते, असं कसं? मग नेमकं शेजारीण काकूने दूध दिलं त्याला दूध म्हणायचं का तू जे दूध देतेस त्याला दूध म्हणाय दूध म्हणायचं कुणाला? आई बाळाला सांगते, बाळा अरे जे शेजारीण काकूने तुला दूध दिलं ना तेच दूध आहे. मग बाळ विचारतं, आई जर शेजारीण काकूने जे दिलं ते दूध आहे तर मग तू जे देत होतीस ते काय होतं? आई समजावून सांगते बाळाला, बाळा अरे तू दूध मागायचास पण तुला दूध आणून द्यावं एवढी माझी क्षमता नव्हती, म्हणून मी तुला पिठामध्ये पाणी टाकून त्याला मिक्स करून दूध म्हणून तुला प्यायला द्यायची. बाळाने विचारलं, बाळा आई असं का गं केलंस तू, तू का नाही दूध दिलं मला? ती आई उत्तर देते, बाळा तू अजून फार लहान आहेस, तुला अजून कळत नाही. ज्यावेळेस गरिबीचे चटके तुला पोळतील ना त्यावेळेस तुझ्या लक्षात येईल, त्यावेळेस तू मला विचारणार नाहीस हे का ते का ते का नाही विचारणार. ज्यावेळेस गरिबी येईल ना त्यावेळेस कळेल. असं नाही कळत, मी सांगून नाही कळणार. दररोज काम करून जे काही यायचं ते तुला खाऊ घालण्यात निघून जायचं. दुधासाठी कधी पैसेच राहिले नाही, नाविलाज होता माझा, मला पिठात पाणी टाकून तुला दूध म्हणून प्यावं द्यावं लागलं, माफ कर बाळा मला. ते बाळ विचारता, आई मला दूध मिळावं आणि मी म्हणेल तेवढं मला मिळावं म्हणून मी काय करू तू सांग, मी करायला तयार आहे.